नमस्कार फ्रेंड्स, मी प्राजक्ता पुन्हा एकदा तुमच्या सर्वांसाठी घेऊन आली आहे काही सेंटेन्सेस इंग्लिशमधून, जे की आपण आपल्या मुलांसोबत बोलू शकतो आणि त्यांना बोलायला थोडं प्रोत्साहन देऊ शकतो. छोटी छोटी सेंटेन्सेस आहेत जी की आपण आपल्या मुलांसोबत बोलणार आहोत. तर चला चालू करूया. पहिलं सेंटेन्स आपण घेतो आहे, व्यवस्थित बस. Sit properly. व्यवस्थित बस. Sit properly. मुलांना अभ्यासाला घेऊन जेव्हा आपण बसतो तेव्हा हा अनुभव सर्वांनाच येतो की मुलं नीट बसत नाहीत. तेव्हा आपण त्यांना म्हणतो व्यवस्थित बस. So say sit properly. दुसरं सेंटेन्स आपण घेतो आहे, हे पकड. Hold this. हे पकड. Hold this. कुठल्याही गोष्टीला पकडण्याला आपण होल्ड शब्द वापरू. नंतर तिसरं सेंटेन्स आपण घेतो आहे, हलू नकोस. Don't move. हलू नकोस. Don't move. मुलं अभ्यासाला बसली की लगेचच त्यांचं हालचाल चालू होते, तर आपण त्यांना म्हणतो की आता हलू नकोस. Don't move. त्यानंतर चौथं सेंटेन्स आपण घेतो आहे, वरती बघ. वरती बघ. Look up. वरती बघ. Look up. जेव्हा आपण मुलांचे केस करून देत असतो तेव्हा मुलांची मान सारखी खाली खाली जाते, तेव्हा आपण त्यांना म्हणतो वरती बघ, तर लुक अप. त्यानंतर पाचवं सेंटेन्स घेतो आहे, माझ्याकडे बघ. Look at me. Same situation, जेव्हा आपण मुलांचे केस करत असतो तेव्हा त्यांना वरती बघण्यासाठी आपण म्हणतो माझ्याकडे बघ. Look at me. किंवा केव्हाही त्यांना आपल्याला जेव्हा म्हणायचं असतं की माझ्याकडे लक्ष दे, तेव्हा आपण म्हणू शकतो look at me. त्यानंतर सहावं सेंटेन्स आपण घेतो आहे, ताठ बस. Sit straight. Sit straight. त्यानंतर सातवं सेंटेन्स, जवळ ये. जवळ ये. Come close or come near पण म्हणू शकता तुम्ही. नंतर आठवं सेंटेन्स आपण घेतो आहे, दूर रहा. Stay away. दूर रहा. Stay away. काही गोष्टींपासून आपण मुलांना दूर ठेवण्याचा प्रयत्न करतो. जर काही धोकादायक असतील किंवा काही त्यांना हार्म होण्यासारख्या गोष्टी असतील तर आपण त्यांना म्हणतो की त्यापासून दूर राहा. Stay away. त्यानंतर नाईन्थ सेंटेन्स आहे, मला दाखव. Show me. कुठल्याही सिच्युएशनला लागू पडतं. जसं होमवर्क झालेलं असेल, मला दाखव, किंवा काही हातात लपवलेलं असेल, मला दाखव. Show me. त्यानंतर दहावं सेंटेन्स घेतो आहे, रागवू नकोस. Don't get angry. रागवू नकोस. Don't get angry. तर अशा प्रकारे ही सेंटेन्सेस, 10 सेंटेन्सेस आपण जी बघितली ती फार दोन शब्दांपासून फक्त तयार झालेली आहेत आणि ही प्रॅक्टिस देण्यासाठी खूप सोयीची तसंच रोजच्या वापरात येणारी आहेत. डेली यूजमधली ही सारी सेंटेन्सेस आहेत. त्यामुळे ह्या सेंटेन्सेस थ्रू आपण आपल्या मुलांशी बोलू शकतो आणि त्यांनाही बोलायला लावू शकतो. तर अशाच प्रकारे नेक्स्ट काही सेंटेन्सेस मी घेऊन येणार आहे. Till then keep watching. Thank you.